मनोपुबंगमा धम्मा मनोसिठ्ठा मनोमया मनसाचे पदुठेन भाषती वा करोती वा ततोनन दुःख मनवेती चक्क वाहतो पद स्वभावाच्या पुढे मन असते मन सर्वश्रेष्ठ आहे विपरीत मनाने बोलतो वा कृती करतो जेव्हा त्याच्या मागे दुःखच असे येते जसे बैलाच्या पातेला मागे चाक जावे मनोपुब्बंगमा धम्मा मनोसिट्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भाषती वा करोती वा ततोनम सुखमनवेती छायाव अनपायनी स्वभावाच्या पुढे मन असते मन सर्वश्रेष्ठ आहे सुधारण मनाने बोलतो वा कृती करतो जेव्हा त्याच्या मागे सुखच असे येते जसे छाया साथीत मम अवधी मम अजनी मम हासिमे ये ते न उपनहंती वे रेसम ते सुसंमती मला अपमानिले माझा शेवट केला मला जिंकले जे असे वैर धरतात त्यांचे वैर क्षमते नाही तीन मम अवधी मम अजनी मम हासिमे ये ते न उपनहंती वे रेसम ते सुसंमती मला अपमानिले माझा शेवट केला मला जिंकले जे असे वैर न धरतात त्यांचेच वैर शमते हि वेरेण वेराणी संबंधी ध कुदाचन च संमंती एस धम्मो सनंतन वैराने वैर कमी होत नाही ते अवैर्याने शमते असा पूर्वापार सिद्धांत आहे